नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी Shivani तुम्हा सर्वांचं Swad aswad kitchen ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. बऱ्याचदा आपण पोहे आणि उपमा खाऊन खूप म्हणजे खूप कंटाळतो. मग रोज नाश्त्याला काय बनवायचं हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. अशा वेळी सगळ्यांना विचारायला गेलो की सगळे म्हणतात की आज काहीतरी वेगळं बनव, हे आज आई कांदे पोहे नको, आज उपमा नको ग, मग काय बनवायचं हा आईला पडणारा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्या सगळ्यांचं टेन्शन मिटवणारी आणि अगदी झटकीपट सगळ्यांना आवडेल अशी मी रेसिपी घेऊन आले. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं आता बघा मी एक वाटी किंवा एक कप इतके मी कांदे पोहे घेतलेले आहेत. तर जे पोहे आपण नॉर्मली कांदे पोह्यांसाठी वापरतो तर मी तेच पोहे घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच वाटीनं मी एक वाटी इतका हा रवा घेतलाय. हा रवा ना फक्त बारीक घ्यायचा नाही, आपण जो उपम्यासाठी जाड रवा वापरतो ना तर मी तो रवा घेतलाय, तोही एक वाटी घेतलाय.
आता आपण जे पोहे घेतले ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे घालून घेणार आहोत.
तर आता आपण जे पोहे वाटून घेणार आहोत तर ते अगदी बारीक न करता थोडीशी जाडसर अशी पूड करून घ्यायची, जेणेकरून आपल्या रेसिपीला छान असं टेक्स्चर येईल. तर आता मी हे बारीक असं फिरवून घेते. तर बघू शकता अगदी छानपैकी अशी पोह्याची जी काही थोडीशी जाडसर अशी पेस्ट होती तर ती पण माझी करून तयार झालेली आहे. आता इथे एक मी मोठासा बाउल घेतलाय आणि ह्यामध्ये आपण जे पोहे वाटून घेतले तर ते मी काढून घेते याच्यामध्ये.
ह्यामध्ये आता आपण एक वाटी इतका हा रवा घालूया.
पोहे आपण घालून घेतले. आता आपण ज्या वाटीनं ते दोन्ही प्रमाण घेतलं होतं तर त्याच वाटीनं इथं मी पाऊण वाटी म्हणजे एक वाटीला थोडंसं कमी दही घेते. तर आता दही घेताना ते फार आंबट घ्यायचं नाही, थोडंसं आंबट असेल ना चालेल, पण अगदी आंबट घेतलं ना तर रेसिपी खातानाही आपल्याला ती जास्त आंबट वाटते किंवा आंबूस वाटते, त्यामुळे अगदी आंबट घेऊ नका. दही घालून घेतल्यानंतर दह्याच्याच वाटीमध्ये बघा मी अर्धी वाटी पाणी घातलं आणि ते पाणी याच्यामध्ये ऍड करूयात. आता ना आपण हे दही, रवा आणि जो काही पोह्याचा चुरा चुरा करून घेतला होता ना तो सगळा चांगला असा मिक्स करूयात. आणि जर तुम्हाला वाटलं की खूपच घट्ट झालंय तर आणखीन थोडं पण पाणी याच्यामध्ये ऍड करू शकता. तर आता बघा हे जे रव्याचं मिश्रण होतं आपण रव्याने पोह्याचं ते चांगलं असं मिक्स करून घेतलंय. थोडंसं ना सुरुवातीला थोडंसं पातळ ठेवलं, कारण रवा घातलाय, रवा काय होतो एक दहा मिनिटानंतर चांगला भिजला जातो, तो पाणी ओढून घेतो आणि त्यामुळे मग जे मिश्रण आहे ते आधीपेक्षा थोडंसं घट्टसर होतं, त्यामुळे मी थोडंसं पाणी चढ घातलं. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून हे दहा मिनिटं आपण साईडला ठेवूयात आणि तोपर्यंत आपण मस्तपैकी एक चटणी बनवूयात. तर आता आपण चटणी बनवतोय, त्यासाठी इथं बघा मी एक वाटी इतकं सुकं खोबरं घेतलं होतं. बऱ्याचदा काय होतं आपल्याकडे ओलं खोबरं नसतं, मग त्यावेळी आपण चटणी कशाची बनवायची हा बऱ्याच वेळा प्रश्न पडतो. त्यावेळी मी काय करते, सरळ सुकं खोबरं घ्यायचं. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडंसं गरम पाण्यामध्ये पण भिजत घालू शकता, पण त्याची काहीच आवश्यकता नाहीये. तर हे एक वाटी सुकं खोबऱ्याचे बारीक काप करून घेतले. त्यानंतर ना इथं मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेत. आता तुम्हाला तिखट कसं आवडतंय ह्याच्यावरती तुम्ही ह्याचं प्रमाण कमी किंवा जास्त पण करू शकता. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी अर्धा इंच आल्याचे बारीक काप घेतले तर ते घातलेत. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये थोडी चिंच वापरूयात. जर तुमच्याकडे चिंच नसेल तुम्ही तर अर्धा लिंबूचा रस पण वापरू शकता. जे काही आपल्या घरामध्ये आहे त्यातूनच ही चटणी अगदी छान चविष्ट बनते. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालूयात. तर कोथिंबीर मी थोडी जास्त घालते. जर तुम्हाला चटणीला हिरवा रंग जास्त नको असेल तुम्ही थोडीशी कोथिंबीर कमी पण करू शकता. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी साखर घालूयात आणि ना आता अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि ही चटणी आपण बारीक अशी वाटून घेणार आहोत. तर चटणी पण बघा आपली छान अशी बारीक अशी वाटून घेतलेली आहे, अगदी छान रंगही आलाय. आता आपण चटणीला फोडणी देऊयात. जर तुम्हाला फोडणी द्यायची नसेल तुम्ही अशीही चटणी वापरू शकता किंवा खाऊ शकता. आता आपण मला या चटणीला फोडणी द्यायची आहे, त्यामुळे काय होतं आपली चटणी आणखीन जास्त खमंग बनते. तर आता आपण चटणीला फोडणी देऊयात. त्यासाठी एका फोडणी पात्रामध्ये बघा मी एक छोटा चमचा तेल गरम करून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपण जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याची काही तीन ते चार पानं घालतोय. आता ही फोडणी आपण दोन ते तीन मिनिटं अशी छान फुलू द्यायची. तर अगदी मस्त खमंग फोडणी तयार आहे. तिथे आपण हे आपल्या चटणीवरती घालून घेणार आहोत. तर मस्तपैकी अशी आपली ही अगदी छानपैकी सुक्या खोबऱ्याची चटणी तयार झाली, अगदी परफेक्ट होते. त्यामुळे तुम्ही नक्की ही चटणी करू शकता. आणि ही चटणी आपण इडली, डोसा, उत्तापा किंवा कशासोबतही खाऊ शकतो. त्यामुळे तुम्ही नक्की ही चटणी एकदा करून देखील बघा.
तर आता इथं बघा आपण जो रवा भिजत ठेवला होता तो पण बघा छान असा फुललेला आहे आणि पोह्यानं पण बऱ्यापैकी पाणी जे होतं ते ओढून घेतले. तर असं छानपैकी हे बॅटर तयार झालं की आता आपण लगेचच पुढची कृती करायची. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि त्यानंतर ह्यामध्ये आपण अर्धा चमचा इतका खायचा सोडा वापरणार आहोत.
तर सोडा आणि मीठ जे आहे ते मी चांगलं असं मिक्स करून घेतलं. आता आपण जी रेसिपी बनवतो ते इन्स्टंट आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये मी खायचा सोडा वापरलाय. पण जर तुमच्याकडे सोडा नसेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये एक पॅकेट इनो सॉल्ट पण वापरू शकता. त्यामुळे काय होतं आपल्या रेसिपीला छान अशी जाळी पडते आणि रेसिपी खाताना अगदी सॉफ्ट आणि स्पंजी लागते. तर आता इथे मी काही इडलीच्या प्लेट्स घेतलेत. आता आपण ह्याला तेल लावून घेऊयात. खालच्या बाजूला तेल लावलं की काय होतं तर आपली इडली जी आहे ती अजिबात चिकटत नाही. तर आज आपण रवा आणि पोहे वापरून ना अगदी सॉफ्ट स्पंजी कमी वेळात बनणारी झटपट इडली बनवतोय. तर आता आपण इडली करतोय, त्यासाठी मी काय केलं, एका बाजूला इडली पात्रामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि ते गरम करायला ठेवलं आणि तोपर्यंत पण मगाशी ज्या इडली प्लेट्सला आपण तेल लावून घेतलं होतं तर ह्यामध्ये आता आपण जे बॅटर आहे तर ते घालून घेणार आहोत.
बॅटर भरताना नेहमी अगदी काटोकाट भरायचं नाही, त्यामुळे काय होतं जेव्हा इडली फुगते ना तेव्हा मग ती पात्राच्या बाहेर येते आणि त्यामुळे त्याला आकारही नीट येत नाही. त्यामुळे नेहमी इडली जेव्हा घालतो तेव्हा थोडीशी कमी घालायची, त्यामुळे ती फुगून ना आकारही अगदी छान येतो. सगळी जी इडली पात्र होती त्यामध्ये मी इडलीचं बॅटर घालून घेतलं आणि तोपर्यंत बघा इथं पाण्याला ना छान अशी उकळी पण आली. आणि ना आता आपण ह्यामध्ये जे इडलीचे स्टँड्स आहेत ते ठेवून घेणार आहोत. आता आपण ह्यामध्ये इडलीचे स्टँड्स ठेवून घेतले. आता सुरुवातीला दोन मिनिटं गॅस मोठा ठेवायचा, त्यामुळे काय होतं इडली अगदी छान फुगते आणि त्यानंतर मग गॅस मध्यम करायचा आणि दहा मिनिटांमध्ये ना ह्या इडल्या अगदी छान अशा वाफून तयार होतात. दहा मिनिटं पण झालेत आणि आता आपण चेक करून घेऊयात आपल्या ज्या इडल्या आहेत ना त्या छान अशा वाफलेल्या आहेत, अगदी टुम्म अशा ह्या इडल्या फुगलेल्या आहेत. तर आता आपण ह्या ज्या इडल्या आहेत त्या काढून घेणार आहोत.
इडली पात्रामधून इडली काढल्यानंतर मी पाच ते सात मिनटं इडल्या थंड करून घेतल्या आणि त्यानंतर त्या काढून घेतल्या. तुम्ही बघू शकता अगदी जाळीदार आणि सॉफ्ट अशा ह्या स स्पंजी अशा ह्या इडल्या तयार झाल्यात. अगदी मस्त ही इडली तयार होते, आतूनही अगदी त्याला मस्तपैकी जाळी पडते. खूप छान अशा ह्या आपल्या पोह्याच्या इडल्या तयार झालेल्या आहेत. चटणीसोबत तर त्या अगदी अप्रतिमच लागतात.
सगळ्या माझ्या पोह्याच्या इडल्या तयार झाल्यात, अगदी मस्त सॉफ्ट आणि स्पॉन्जी तयार झाल्यात. सकाळच्या नाश्त्यामध्ये असो किंवा संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी अगदी परफेक्ट असा हा प्लॅन आहे. त्यामुळे तुम्ही नक्की ही इडली करून बघा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चला तर भेटूयात एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.